सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय महाराष्ट्र. काल मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा बॅनर बघितला. तो बॅनर एका कचऱ्यामध्ये होता. मला ही गोष्ट खूप वाईट वाटली आणि मी त्या बॅनरवरचे जे काही ज्यांनी जो बॅनर लावला त्यांच्याबद्दल चौकशी करत होतो. महापुरुषांची विटंबना होऊ नये म्हणून मी त्या ठिकाणी आजूबाजूला बघत होतो. मला एक बॅनर आढळला. त्या बॅनरमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बॅनर वरती आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा बॅनर खाली. मला हे बघून खूप वाईट वाटलं. सकाळी लवकर उठलो आणि ग्रामपंचायत गाठलं. त्या ठिकाणी सरपंच, ग्रामसेवक यांना मी अर्ज दिला की ते बॅनर लवकरात लवकर हटवा. समाजसेवक निलेशदादा देशमुख यांच्या ऑफिसला त्या ठिकाणी पोचलो. त्यांनी सांगितलं की जो बॅनर जो लावण्यात आलेला आहे ते माझे मित्र आहे, मी त्यांना बोलून घेतो. सदर व्यक्तीला बोलून घेतलं. गुरुवर्य विकी यांनी सांगितलं की जो बॅनर आम्ही लावलेला आहे तो बॅनर आम्ही तात्काळ तिथून काढतो. गुरुवर्य विकी यांनी तो बॅनर तिथून तात्काळ काढून टाकला. धन्यवाद.